नमस्कार. आता प्रियाची मेहंदी गेल्यामुळे प्रिया घरात खूपच गोंधळ घालते, अगदी तमाशाच करत असते. ती विद्याच्या अंगावर धावून जाते आणि विद्याला चांगल्या सनसनीत कानाखाली मारते. तिला खूप काही बोलते, तुझी लायकी नाही मेहंदी काढायची, कशाला मेहंदी काढतेस, चल निघ इथून, तुला इथून पुढे कोणच काम देणार नाही, कसली मेहंदी काढतेस बेकार. तेव्हा विद्या रडत म्हणते, अहो ताई, मी या मावशींच्या आणि मामींच्या आजीच्या हातावर काढली ना मेहंदी, पण त्यांच्या हातावर उमटली, तुमच्या हातावर कशी रंगली नाही मेहंदी मला नाही माहीत, मी तेच कोण वापरले ना. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, गप्पा बस खोटारडे, आणि तिला धक्का देते. आता प्रियाचं ते रूप बघून रविराजला खूपच राग येतो. रविराज प्रियाला म्हणतो, प्रिया काय करतेस तू हे? तेव्हा प्रिया म्हणते, बाबा तुम्ही गप्पा बसा, तुम्ही बोलूच नका. तेव्हा लगेच रविराज म्हणतो विद्याला, ए बाळा हे पैसे घे आणि तू निघ इथून. तेव्हा लगेच विद्याच्या हातात असलेले पैसे प्रिया खेचून घेते आणि म्हणते, कसले पैसे द्यायचे हिला, काही पैसे मिसे मिळणार नाही, एक दमडीसुद्धा मिळणार नाही, हिने एक काम धड केलं नाही, कसले पैसे द्यायचे नाहीत बाबा हिला, कसले पैसे देताय तुम्ही हिला, हिची लायकी आहे का पैसे घ्यायची, आणि तुम्ही कसले हो एवढे हिला पैसे देता, कळतं का तुम्हाला, अक्कल आहे का जरा, हिला बिनकामाचे पैसे देता. आता मात्र रविराजची अक्कल काढल्यामुळे प्रतिमाला राग येतो. प्रतिमा सनसनीत जाऊन प्रियाचं थोबाड फोडते आणि म्हणते, लाज नाही वाटत, वडिलांशी अशी बोलतेस, वडिलांची अक्कल काढतेस, अगं कोण आहेस कोण तू, स्वतःला काय समजतेस, साधी मेहंदी तर उठली नाहीये ना म्हणून एवढा तमाशा करतेस. काय बोलले होते ते? ते बोलले की हळू बोल जरा तन्वी, एवढा तमाशा करू नकोस, तर त्यांच्या अंगावर ओरडतेस, त्यांची अक्कल काढतेस, आणि तिने बाकीच्यांच्या मेहंदी काढल्या त्या रंगल्या, तुझीच रंगली नाही त्यात तिचा काय दोष आहे, त्यामुळे तिला पैसे मिळालेच पाहिजे. तेव्हा प्रिया म्हणते, नाही मी तिला पैसे देणार नाही, आणि प्रिया त्या विद्याला ढकलून देते. विद्या जाऊन तिकडे पडते. आता मात्र कल्पना पूर्णा आजीला देखील राग येतो. कल्पना जाऊन त्या विद्याला उचलते, उठवते आणि म्हणते, जा बाळा तू घरी जा. तेव्हा विद्या निघून जाते. आता रविराजला सुद्धा राग येतो. रविराज देखील प्रियाचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, प्रिया तन्वी तू कशी वागतेस, अगं तू तुझ्या सासरच्या लोकांसमोर अशी वागतेस, काय तुझं हे वागणं. तेव्हा प्रिया रागाने तिथून निघून जाते. रविराज प्रतिमाला बोलतो, काय मुलगी आहे ही, खरंच रागात ही कशीही वागेल, काहीही करेल, त्या मुलीला ढकलून दिलं तिने, तिला लागलं असतं, उद्या काही कमी जास्त झालं असतं तर ही जीव घ्यायला पण कमी जास्त करणार नाही. रविराजसुद्धा रागाने तिथून निघून जातो. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, अगं कल्पना, या प्रियाचं वागणं असं काय, मी असं हिचं रूप कधीच बघितलं नव्हतं. लगेच कल्पना म्हणते, मला सुद्धा तेच समजत नाही, फक्त मेहंदी तर उठली नव्हती म्हणून तिने एवढा त्रागा केला, त्या मुलीला पैसेसुद्धा दिले नाही तिने, अशी कशी वागू शकते ही तन्वी, मला सुद्धा तेच कळत नाहीये.
आता पूर्णाजी आणि कल्पना दोघींनाही प्रियाचं वागणं बघून टेन्शन आलेलं असतं. तर इकडे प्रियाही मनातल्या मनात त्या विद्याला शिव्या देत असते आणि नको नको ते बोलत असते. ती म्हणते, हे सगळं त्या सायलीनेच करायला सांगितलं असणार तिला, सोडणार नाही मी त्या सायलीला. या बाकीच्यांच्या मेहंद्या रंगल्या, माझी कशी नाही रंगली? तिने माझ्यासाठी वेगळाच कोण वापरला म्हणूनच माझी मेहंदी रंगली नाही. आणि माझं तर अर्जुनवर खूप प्रेम आहे, मग मेहंदी रंगायला पाहिजे होती. आता मात्र प्रतिमाला सुद्धा प्रियाचा खूपच राग आलेला असतो. प्रिया असं कसं वागू शकते? प्रतिमा त्याचाच विचार करत असते आणि आता रविराज देखील प्रियाच्या वागण्याचं त्याला खूपच वाईट वाटलेलं असतं. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.